नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक एकोणतीस जानेवारी, पाहूया टॉप टेन घडामोडी. उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथे तेरा जानेवारीपासून महाकुंभमेळा सुरू झाला. आतापर्यंत कोट्यावधी भाविकांनी या कुंभमेळ्याला हजेरी लावली आहे. मात्र या कुंभमेळ्यात एकाच वेळी मोठी गर्दी झाल्याने चेंगराचेंगरी झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. त्यामुळे अनेक भाविक जखमी झाले असून सतरा जणांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आहे. प्रयागराजमधील त्रिवेणी संगमाजवळ रात्री एक वाजताच्या सुमारास हा प्रकार घडलाय. जखमींना नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सध्या त्यांच्यावर उपचार देखील सुरू आहेत. मुख्यमंत्र्यांनी सरकार वाऱ्यावर सोडलं आहे, त्यांचे दौरे सुरू असतात असा आरोप विरोधकांकडून केला जात होता. त्यावरून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विरोधकांना प्रत्युत्तर दिले. देवेंद्र फडणवीस ई ऑफिसमधून उत्तम प्रकारे प्रशासन चालवतात. महाराष्ट्राचा विकास आणि इतर राज्याचा विकास विरोधकांनी बघितला पाहिजे. राज्याने कोणकोणत्या यशस्वी योजना दिल्यात हे पाहिलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस सरकार देशात सर्वोत्कृष्ट कामकाज करतंय असं देखील त्यावेळी त्यांनी म्हणाले. अजित पवार, धनंजय मुंडे आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांची बैठक आज पार पडली. अजित पवार यांनी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांची घेतलेली भेट आणि धनंजय मुंडेंवर केलेल्या आरोपांची माहिती यावेळी पक्षातील नेत्यांना दिली आहे. अंजली दमानिया यांनी दिलेले सर्व पुरावे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिल्याचंही त्यांनी पक्षातील नेत्यांना सांगितले. त्यानंतर धनंजय मुंडेंनी आपली भूमिका देखील स्पष्ट केली. पक्ष आणि अजित पवार यांनी आदेश दिला तर लगेचच राजीनामा देईल, माझ्याविषयी काय करायचं ते तेच ठरवतील असं धनंजय मुंडे यांनी स्पष्ट केलंय. तसंच काही जण वैयक्तिक राग ठेवून आपल्यावर आरोप करत असल्याचा दावा देखील धनंजय मुंडे यांनी त्यावेळी केलाय. अभिनेता सैफ अली खान याच्यावर सोळा जानेवारीला हल्ला करण्यात आलाय. या हल्ला प्रकरणातील आरोपीला न्यायालयीन कोठडी देखील सुनावण्यात आली आहे. या प्रकरणात पोलीस कसून तपास करत असून दिवसेंदिवस नवी माहिती समोर येताना दिसते. आरोपी मोहम्मद शहजाद याला एकोणीस जानेवारीला अटक करण्यात आली होती. तेव्हापासून तो पोलीस कोठडीमध्ये होता. आता त्याला न्यायालयाने चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देखील सुनावली. मराठा आंदोलक नेते manoj jarange पाटील यांनी सरकारला मोठं आव्हान केलंय. देवेंद्र फडणवीस यांना एकच म्हणणं आहे की आमच्या मागण्या पूर्ण होईल की नाही हे सांगावं, अन्यथा वेगळा मार्ग स्वीकारावा लागेल असंही त्यावेळी ते म्हणाले. आपल्या म्हणण्याचा दुसरा कोणताही उद्देश नाहीये, आपला उद्देश हा फक्त मागण्या पूर्ण होण्याचा आहे. मुख्यमंत्र्यांनी मागण्या पूर्ण होईल की नाही हे सांगावं. मी माझ्या जातीच्या कल्याणासाठी मागे पुढे सरकू शकतो, पण स्वार्थासाठी नाही. यातच जातीचं कल्याण आहे. आमच्या मागण्या पूर्ण होईल की नाही हे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगावं असं आवाहन देखील त्यावेळी त्यांनी केलं आहे.
सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सोमवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली होती. या भेटीनंतर त्यांनी धनंजय मुंडे यांच्या संदर्भातील काही कागदपत्रे अजित पवार यांच्याकडे दिले होते. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयित वाल्मिक कराड आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्या आर्थिक संबंधाबाबत त्यांनी माहिती देखील दिली होती. त्यानंतर मोठे आंदोलन सुरू करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. त्यासोबतच कोर्टात जाणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. पुण्यात सध्या जी बी एस आजाराने दहशत निर्माण केली आहे. जी बी एसच्या फैलावामुळे दूषित पाण्याचा स्रोताला आता कारणीभूत मानलं जात आहे. जी बी एसमुळे वाढती रुग्णसंख्या लक्षात घेऊन केंद्र सरकारने आज सात तज्ज्ञांचं पथक हे पुण्यात पाठवलंय. या केंद्रीय पथकाला आज पुण्याच्या नांदेड गावात गावकऱ्यांनी घेराव घातलाय. गावकऱ्यांनी त्यांच्या गाडीसमोर ठिय्या आंदोलन देखील मांडलंय. हे केंद्रीय पथक विहिरीची पाण्याची पाहणी न करताच परतत होते, असा गावकऱ्यांचा देखील आरोप आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रतिक्रियेनंतर आता बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी देखील प्रतिक्रिया दिली. त्यांनी असं म्हटलं आहे, अंजली दमानिया यांनी कितीही पुरावे दिले तरी मुंडेंचा राजीनामा अशक्य आहे. संदीप क्षीरसागर यांनी एक्स पोस्ट करत ही माहिती दिली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं आहे, वाल्मिक कराड जसा धनंजय मुंडेंचा खास आहे तसे धनंजय मुंडे हे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांचे खास आहेत, त्यामुळे राजीनामा हा अशक्य आहे. अंजली दमानिया यांनी कितीही पुरावे दिले तरी राजीनामा हा अशक्यच आहे. दरम्यान संदीप क्षीरसागर यांच्या या पोस्टवर अंजली दमानिया यांनी देखील प्रतिक्रिया दिली. त्यांनी असं म्हणालं आहे, आता अगदी स्पष्ट झालं आहे, यांना मित्राला वाचवायचं आहे, त्या मित्राने जनतेला चिरडलं तरी चालेल, अशी प्रतिक्रिया देखील त्यांनी दिली आहे. एल्विश यादव याच्या संदर्भात आता महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नोएडा रेव्ह पार्टी प्रकरणातल्या साक्षीदाराला धमकावल्या प्रकरणी एल्विश विरोधात एफ आय आर दाखल करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. काही दिवसांपूर्वी रेव्ह पार्टीत सापांचं विष पुरवल्याचा आरोपही त्याच्यावर करण्यात आला होता. आता या रेव्ह पार्टीमधल्या साक्षीदाराला धमकावल्याबद्दल एल्विश यादव विरोधात एफ आय आर दाखल करण्यात आलाय. मंगळवारी पोलिसांनी या संदर्भात माहिती दिली आहे. डोंबिवलीतील क्रिकेटपटू श्रेयस गुरव यांची मुंबई रणजी संघात निवड झाली आहे. क्रिकेटमध्ये मास्टर म्हणून ओळखला जाणारा श्रेयस याचा रणजी संघ निवडीच्या दिशेने आता प्रवास सुरू झाला होता. या क्षणाची श्रेयस यांचे प्रशिक्षक, सहकारी क्रिकेटपटू वाट बघत होते. अखेर मुंबई रणजी संघात श्रेयस यांची निवड झाली आहे. श्रेयस मुंबई रणजी संघात निवड व्हावी यासाठी प्रत्येकाची इच्छा होती. अखेर त्या इच्छेप्रमाणे ह्या निवड झाल्याने आता श्रेयस आणि त्यांचे क्रिकेटमधील डोंबिवलीतील ज्येष्ठ प्रशिक्षक राजन धोत्रे आणि त्यासोबतच सहकारी मित्रांनी देखील समाधान व्यक्त केले आहे.